नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात या वयाच्या नागरिकांचा एस टीने प्रवास बंद, आता लागणार हे कार्ड, नाहीतर मोफत प्रवास बंद. याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेचा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु आता पासष्ट वर्षावरील नागरिकांना सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते. पासष्ट वर्षावरील नागरिकांना एस टीमध्ये अर्ध्या तिकिटावरती प्रवास करण्याची सवलत दिली जाते. maharashtra शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. maharashtra राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा सर्वसामान्य आणि गरिबांची दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे. ग्रामीण भागात एस टी प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो. सर्वांच्या सुखदुःखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या एस टीला सर्वसामान्यांची lalpari असे नाव दिले आहे. स्वस्त आणि सोयीस्कर प्रवास सुविधेमुळे एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे एस टी प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जात असतात. राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना maharashtra शासनातर्फे एस टीतून मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांना एस टीकडून सवलत देण्यात येते. पासष्ट व-, वर्षाच्या नागरिकांना एस टीतून अर्ध्या तिकिटावरती प्रवास करण्याची सवलत आहे. maharashtra शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. सरकारच्या या सवलतीचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे दिसून आले आहे. काही प्रवासी खोटे कागदपत्र सादर करून एस टीने मोफत किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे दिसून आले आहे. त्यामुळे maharashtra शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे. मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता परत सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही देखील हे कार्ड काढू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशा सरकारी योजनांचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहावयास मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.